आज हा पूर्ण किनारपट्टीचा जो मच्छीमार आलाय तो खरोखर आपल्या जीवन मरणाचा प्रश्न म्हणून आला, पण त्याची दखल प्रशासनाने घेतली नाही, म्हणून आम्ही पहिलाच प्रशासनाचा निषेध करतो. कारण का आम्ही जे मुद्दे मांडले त्याची कुठलीही उत्तर देण्यासाठी त्यांची कुठलीही तयारी नव्हती. कारण का आम्ही जे जे मुद्दे अभ्यासपूर्ण मांडले त्याची नोंदवहीसारखी नोंद करतो नोंद करतो असा उल्लेख केला जातो प्रशासनाकडनं. तर मच्छीमार बांधव फक्त मच्छी नाही मारत, तर तो आता एवढा परिपूर्ण झालाय की त्याला समुद्रातल्या सर्व घटनांच्या बाबतीत अभ्यासपूर्ण माहिती आहे. त्यामुळे नुसता विरोध करायचा म्हणून विरोध करायला इथे जमलेली गर्दी नाहीये, तर ही भावनिक आणि अभ्यासू लोकांची गर्दी आहे. पण प्रशासनाने ही जनसुनावणी फक्त घेण्याचा दिखावा केला आणि 5 वाजले आणि घड्याळाचे काटे 4:45 वाजता ही बंद केली. खरी ही सुनावणी माझ्या मते 5 दिवस चालेल. आता इकडचे जेवढे बांधव आहेत ह्यांना सगळ्यांना आपले मुद्दे मांडायलाच भेटले नाहीत. आणि जेव्हा कलेक्टर साहेब हे सांगतात आहे की तुम्हाला बोलायचा पूर्ण अधिकार आहे, संविधानाने त्यांना अधिकार दिला आहे, तो संविधान जर शासनातली लोक ज्यांना आमच्या जनतेच्या पैशाच्या पगाराने त्यांचे रोजीरोटी चालते ते जर पाळत नसतील तर सर्वसामान्यांनी कायदे पाळावे हे सांगण्याचा अधिकार नैतिक आहे का त्यांना? आणि जो प्रकल्प ज्या स्थानिकांच्या उरावर होणार आहे आणि त्यांची नोंद इकडे घेतली जात नसेल आणि टोलवाटोलवी करून जनसुनावणी झाली आणि ती एकदाची झाली आणि आता संपली असं जर दाखवायचं असेल तर हा फास पाडण्याची आता आवश्यकता नाही. आणि आता हा मच्छीमार आता डोळा राहिलेला नाही आहे, आता त्याच्या पोटावर आलेला आहे. आणि जेव्हा माणसाच्या पोटावर येतं ना तेव्हा ती मरो किंवा मारो ही भूमिकेपर्यंत आता मच्छीमार आलाय. कारण का शासनाशी जेवढी पण कागदपत्र करणं झालं, लेखी निवेदन झालं, हे सर्व करून झालं. आता शासन जर असं दडपशाही करत असेल तर हा पूर्ण मच्छीमार बांधव पालघरचाच नाही आहे, या पूर्ण समुद्रातल्या पूर्ण खाडीच्या किनारपट्टीचे जेवढे पण कोळीवाडे आहेत, मुंबईचे असतील, ठाण्याचे असतील, पालघरचे असतील, या सातही सारगणी जिल्ह्यातले जेवढे समुद्रपुत्र आणि मच्छीमार बांधव आहेत हे या लढ्याला आपल्या घरादारासकट येणार आणि घरादारासकट ह्यांना उद्ध्वस्त करणार, एवढंच आमचं आता ध्येय आहे. आणि एकच गोष्ट आम्ही सांगतोय की आम्ही इकडे एवढी गर्दी ह्यांच्या फक्त जेवणासाठी नाही आलेलो आणि ह्यांची प्रशासनाची जर एवढ्या लोकांना जेवण देण्याची पात्रता नसेल आणि जे पर्यावरण आणि प्रदूषणाच्या गोष्टी करतात ते स्वतः पर्यावरणाचे नियम पाळत नसतील तर त्यांची नैतिकता आहे का अशा सुनावण्या घ्यायची? तर आमचा या पूर्ण प्रकल्पाला विरोध आहे आणि तो अभ्यासपूर्ण विरोध आहे आणि आम्ही मरू पण हे वाढवण बंदर होऊन देणार नाही. हा सर्व भूमिपुत्र आणि सर्व मच्छीमार बांधवांचा एकच एल्गार आहे, एकच जिद्द.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.